लोक काही कछ समाज समाजेर वाच गामे कनेरो गोडे आवडा दुरेरो तम नानक्या सो मत करो।
हा
हो रोज मन के आमचा हम बरोबर छ? ओळखीला हरी धन्य तो संसारी तो सुरुवातीतच कोम कान मंत्र देत आणि अंगले जायचे काही ए वा जन आत्राच कोणी एवढी बेस होत मांग होळी रमेर वात कोणी कोतो मग होळी रमो मत मको होळी कोणच होळी होळक्यार भेनच होरणे होळी हिरण्या कसपेर भेनच होळी कोणच तेलंगणा देश ती आई कश रमामती यानं यान बंद करतो।
हा
पण होळी आई का ती होळी केर कोण छे गोरमाटरी कोण छे होळी ही डबडा वजारेचा कशन नाचरेचो कशन कुदरेचो कशन ही बात को मत में लगे महिनाचेन
वा हा वा
भजन आचो बोलो महाराज आबालेरो पण एक वातेर माई दर्शक अवघड लागो कारण की हा शब्द हा शस्त्र आहे जपून वापर करावा।
हा
बापू तू माती खूप मोठोची तो खुड करे शरीर मार्कन ताकद छेईचा पण समाजच ये समाज में आपण काही बोलेर छ ये आपण दर्शक भान रखाडी जाय।
वा हा
तम सेवालाल महाराज मत तमने सुरुवाती ती उच केरो छून यूट्यूब पे उच बात जारी तम जे थरेन बसारी हो वो थरेन बेसे सरीक जाओ।
हा
तम सेवालाल महाराजच कोणी तम जे भजन कियो जो कोण बोलाचा बापूर कियो तो बापूर याडीर कियो तो याडीर मोठे याडीर कियो तो अय्या याओ कारण हावनी पण आतगत कस वेरीज बाबू
अंग डिगऱ्या या अंग डिगऱ्या अंग डिगऱ्या
हा मकला તમારો કઈ રેગોच કઈ લારા कबीर कुत्ता राम का रे नाम दिया धराय गले पड़ी दोर प्रेम की दो चित खींचे उद जाय।
वा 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 हा वा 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 वा
ईशानाथ महाराज प्रेमेर दोर हमार गळेर माई फेको करतानी बुलडा नाच चले आवशा।
हा आता
हा नीता काय आज बुंदीन दाळबाटी खायन कोणी आहे करतानी प्रेम घ्यावा प्रेम द्यावा प्रेम हाची जगाचा विसावा।
कोणी
ये वाते जर कळगिनी महाराज भजन वेगो भजन केन कछ कबीरा
हा वा एगो काय हे कबीरा, जब हम पैदा हुए जग हसे हमरो, ऐसी करनी कर चलो हम हसे जग रो। हाँ, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया ना छोड़िए जब लख घट में प्राण। अरे बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर।
झाड काटशेवरी बडोईशोच रे, ओन फळई छे अन पक्षीन बेसन चेंडी छे, काही कर्या झाडे।
हा
झाड नानक्या सोलेणो बीज बोये बबुल का अमवा का असे खाय, असे बीजा मंगाय पर कधी आंबा मळे काही खाय ना।
रेणो हा कोण आहे?
रमो होळी आव एवढी होळी रे मेळा तिकडी वा तेलंगाळे ती तेलंगाळे ती होळी आईच कच दीदी मुस्काडी मेलन घरे साम काळ बलाय कोण नंबर दोन बोलावले रो कारण चेनी भजन यात केनी भांडे रे, मिठो बोल वती शोभायाव मुंडेरो, सुदी सुदी वात तांडे रो दिरा।
तेनी भजन याद केली भांडेरो,
ए मिठो बोल मुंडे ती शोभा मुंडेरो, कोणी कार्या केनी दांडेरो। ए सावळी सुमळी वात भडा बारी बागाचा,
हा हा हा
साळियान कत जमवेन कच वाघ छे, रान बोका वेगो रे बेली तांडेरो।
भजन याद केली भांडेरो,
ए मिठो बोलो येती तो शोभा मुंडेरो, आहा, नी तो छेनी केनी दांडे। हो, आबाल जे महाराज भजन बोलो नी ओडी रेनापुरे समोर काय तम। हा भजन बोलो काई को मालम और बात समझे को नहीं तम बात को कोण और बात जे मांगो आबल पेली तोन मांगली मांगू सेवा भाया तारे जोतेम जोत मिला दाई वाला कुण मांगो
हा काय हा हा वा को
ये बात मांगो कोण? सुका भाया बात मांगणो।
हा
सुकालाल महाराजेरो कधी भोग छै कधी भंडारो छै।
हा
सामकी भंडारो वच, जेता भायार भंडारो वच, रा, रामराव महाराजेर भंडारो वच, सेवा भायार भंडारो वच।
हा वच वच हा
पण वर वाते पर पॉइंट लको तुम ध्यान रखाडो केन मांगो।
हा
सुका भाया मांगली मांगो पेली तो न मांगली मांगू रे राम आ तो न सेवा ए अरे ज्योते मा ज्योत बेला दे आ दुसरी तो तो ना मांगणी मांगू राम तो न सेवा तारे भोगे मा भोग लगा रे आए। हा सुका भाया ऊ मांगली मांगो तार जोतेम जोत रगाडाई वाळा तारे भोगे में भोग लगा सेवा भाया।
हा हा सेवा भाया
सेवा भायान भोग लागो तो सुका भायान भोग लागो और ज्योतिर्मय जो सुका भायार छे उजी काही चाव चकण अंगे ती ले आव एवढी करण भजन को भजन केनी भांडेरो छे मिठो बोल शोभा मुंडेराव પછી आपण गत कस वेरीस देखा देख लिया जोगन घटे काया पडे रोग।
लागो लागो हा हा काय छेद हा कस वा
अनुसयाचं कोण काही किती आंतरी ऋषी भारती अवस्थाने साळ कुटरी साळ कुटरी साळ कुटतानी चावळ रांदेरच भोजन बळायरच पण शेजाणी इचकाती देख लीधी आंतरी आवगो अनुसया पाणी द पाणी मागलो उचरो मुसळ उच फेक देणो लोटा भरलेन माते पदरलेन हातळी पर लोटा ले अंतरी ऋषीन पाणी देरीश जनी कन्नाई मांगे ती पाणी न देवाळा और राय भाळ्यान केरी पळाटी वकडे चिमटा हातेम झला दिनी मातेन जकोण धोळो ऑटो घसनाकी जाग जाग काळ मसली दी ओप जको टिपका टिपका पाड दिनी हळदेरन काळ मसेर जसो काही वागेर चमडावन.
हा कुटरी कुटरी हा वा देख लीधी आओ आवसा the हा दे हा काही झाला दिली घसना की हा ले हा
हा हा हा अवन केरी देखनी गोल्यार पप्पा एक राऊंड मारन आजो तांडे ना आणि मत मन पाणी मांगला मतन पाणी दुचू अनुसया रोज मुसळ थांबच काही कोण देखा मारोही थांबच देखा देखलाय ती काही वच आणि मन भावे ती करे काही वच.
हा हा वा देखा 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 देख हा काय होत
अभी एक मुसळ मार आणि बार निकळन देखा एक मुसळ मार बार निकळन गोल्यार पप्पा काही जको हा ही राय भाळ्या प्रती येन काय तर सारी साल पाणी दे नी वागा एक एक घरे आडे कोण सपडको घरी अंगात आणि बेसगो पाणी देख लागो.
हा. देख देख हा हा बेस गो The the
आ पाणी तर केलो अब येन पाणीच देलो नी ही मुसळेन उच फेक दी ईच करी
हा देणू हा उच थांबायचं काही
हेट पडच काय
मुसळ उचे ती आयन बत्तीशी लेगो बत्तीशी लेगो पण देखा देखे ती पड जावच काही काही वाद जमेनी महाराज मंडप कोण लगाय
हा ले गो हा जमिनी जमिनी हा
वाया कोण लगाय गोळ कोण खादो जन जन कशेर गोळ वेतो नी
कोण लगायो कोण खादो हा
सगाई कोण किदो हनुज वाया लागो काही
कोण किदो हा
नाचतोय नी आंगळो वाकडो मत करो रे विषय शुद्ध आंगले जाव जन मुदो कळज मुदो.
हा
अरे
हा.
संत के लागे भावाचं बहीण भावाचं लगीन बहिणीशी लावावे भावाचं
काय हा
लगीन बहिणीशी
लगीन बहिणीशी लावावे
वा
वारे
चरण वंदावे
बायकाचे
पच कोण छू
को आशाची आई लोभाचे बाप मारण्याचे बाप काय नाही.
ववडी लेजो मत केरो निर्गुणेम निरंकारेम लेजोच मत केरो खुलो खुलो सगुणेम लाव आज वाच चंदर हा ई बी म्हण जाव आतराज कोणी मारो भजन छ छेनी भजन केनी मान भांडेरो मिठो बोल मनक्या शोभा आवच मुंडेरो.
हा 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 काय? काय? हा. वा हा
हा छेनी केनी दांडेरो रे पचकेन दांडेचा सेवा भया गोरमाटीर माई समजान को गोर गरीबेन दांडन खायवर सात पिढी नरकेम जाय.
हा. को हा
आपण बगर दांडेर जमरोज काय हा सेवा भया सख्खे भाईन को बदू नायकेन को गोर गरीबेन दांडन खाय सात पिढी नरकेर माई जाय.
हा हा कोणी नाही काही ओरे जाय जाय
भीमा नायकेन को छो मिनार माई तारो डाव डोळा गळन पडिया.
वा
आपण वर वातेर माई छाया एखादी एखादी शब्द चाल रे चा हा
हा हा लगेच छे लगेच छे
सीता कोलो खोदना की राम पाणी पिलदो
सुके खाळ्या
सुके खाळ्याम काहीच कर अतरा माते पडे पडाय भजन्या उड्या काही बोललो कारण भजन केरो ध्यान रखाड.
हा
ई भजन जो छ भगवान आपण संतेरो जे प्रमाण छ संत तो आपण केरेचा भाकी विज्ञान कालेती निकळो न काही लोकमान्य टिळक आयो वते तीवर આપણે लखणो कळो आबाल केनी हो केनी लोकमान्य टिळक वर आहे केला बरोबर छ.
हा हा आयो हा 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 हा
डॉक्टर विज्ञान चाल रो छ भगवान चाल रो हा विज्ञान बरोबर छ. डॉक्टर विज्ञान चाल रो छ ओ डॉक्टर का हाई पेशंट मरच आब पेशंट मरच उ काही कच प्रयत्न करे मार काम छ बचाय वाळो का वर विज्ञान कत मरगो जन
देखा भगवान भगवान को
वर विज्ञान कत गो जन कचू प्रयत्न करे मारो काम छ होता आणि जत्रा प्रयत्न वियम करियो पण शेवटी भगवाने राहते शेवटी कोण छ?
को काम छ हा कर्यो बस भगवान छ.
देवे बिना झाडेरो पान हालेनी देवे बिना
वा वा अरे रो
देवे बिना ए उजा चलारो उजा बोलारो
आ
सूर्यन उजा देख हालारो ओरे सतादी झाडेर पान हालारो हरी बिना देवे बिना ए केन केलू संत ए जमाने मा लुची लबाडी कर शने शने मा ए खोटो पाप भरताणी आये पेठे मा लबाड शब्द भरे होटे मा देवे बिना हरी बिना हा एवढी ईश्वरसिंग महाराज जरी भजन लकोविय प्रत्येक शब्देन सेवा भाया करताना अर्थच प्रत्येक शब्देन सेवा भाया काही चोर भजन पगेम तारे पद्म बिराज नळी नळीन नारायण साज गोडे मा गोरखनाथ
हो हा वा हा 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 काय वा सेवा भाया हा वा हा साधे
घोडे मा गोरखनाथ जांगेम तारे जगन्नाथ बिराज पेट तारो पवन नगरी अंगार पाणी धक धक बळरीच धुणी साती समुद्रा लेरा साती समुद्रा लेरा छातीम तारे छत्रनाथ बिराज गळेम तारे गणेश साज जिभेम तारे सरस्वती शोभा.
वा. हा वा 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 वा. वा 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 वा. हा वा.
काही कोणी काही जोहा पर सरस्वती साज आणि वैकुंठपुरी माहिती कैलासपुरी के राखे ईश्वर सिंग बाबा को पण प्रत्येक वातेन शिवा भाया लगायो रे प्रत्येक वातन भगवान नाम लगाय.
हा हा छ वा.
हमारी एखादी टुक्यम भगवान छ काही
हा छ
छ काही देव पहावयासी गेलो माझा मीच देव झालो अत्रा सोपाच काही देव वेन.
छे जानी हा
ही भगवानेरो एक मंदिर साडेतीन हातेरो ही भगवानेरो मंदिर छ पण ये मंदिर माई बायलर यम बायलर यम करम कागला सूर्यभान चव्हाण कशेर मंदिर छ बची वो मै भगवान रिय तरी कुरा ई तमार हनुमानेर मंदिर हनुमानेरो मंदिर छ.
हा मंदिर छ कोण छ? यम यम हा यम यम कशेल छ सैत कुकर रे छ मंदिर छ हा
ये मंदिर माई जर आपण साफसफाई रखाडिया तोर माय भगवानेर वास करता कळच.
हा हा
वरमाई जर एकडी ती कचरो एकडी ती पाणी एकडी ती घाण रखाडिया वरमाय हनुमान रिय तरी कशन मरेन आय तरी कशन वो चंदूर तरी टिकिया काय तुम्हाला पछा देवे बिना झाडेरो पान हरी बिना.
हा कोणी हा हा काय
रामप्रसाद विठ्ठल फुलवाडी इंदूर समिती एकवीस रुपया बहुमान धन्यवाद.
हा
चालू कार्यान सुरुवात चालू कार्यान सुरू. ए मीराबाई वसाई देवेना
हा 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 हा
मोत कोणी आई जेरा पिलेना
हरे
देवे बिना जनाबाई वसाई देवेना
वा भाई वा.
विठ्ठल विठ्ठल बोलाई छळीना हरी विना देवे विना जना महाराजेर विषय छे आणि वो विषय प्रति जना महाराज बाई ब्रह्मदेवेन की ब्रह्मदेवेन की माती वाया कर ब्रह्मदेव कला मग वाया करेन का मग छेनी बाई पकडी शिर तोडन तोडला की एकडी पाळला की विष्णून की माती वाया विष्णुकला वाया करेन नका मो छेनी विष्णू रो मुंडी तोडन एकडी मेल दिनी आणि अंग निकळी अंग
हा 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 की लगा कर छे हा तोळा की हा पाळा की हा हा कर छेनी हा मेल दिनी
निघे
महादेवन की माती वाया कर महादेव कोता ती वाया करूचू ढेर पण दोईन जीव तो कर दोईन जीव तो
की कर पण दोन जीव तो कर
कर
येन भाई का जेन भाई
कर
आपण तो केदेवाळा रा ठीक दोईन बार रा की अब आपण छाती सरस गरज हानू कोणी
छे
हा
प्रेमात प्रेम आईचे फुलात फुल जाईचे करतानी संत के संतरज उपमा देरेच आपण राहते ती काही स्वामी
हा वा काय
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी स्वामी तिन्ही जगाचा आई बापा बिना भिकारी.
आज याडी आणि बाप या घरे माई जीवतेच याडी बापेन पूछो रे
छ हा
जन विश्वनाथ भ्या कोणी एक बेटा कत मुंबई में स्वर्गवास वियो करन याडी बापेन पूछो खाली वो बेटारो दुःख काईरच
हा हा कायच
अरे जो आखिर आसू आखिर माई पचास जो आखिर आसू आखिर माई पचास फक्त ओन बाप कचर भियाव हो ना फक्त बाप कच आणि आखिर आसू आखिर माई पचार ताकद फक्त बापेर बाहेर जर भियाव दुसरे
हा हा हो
स्वामी तिन्ही तालेरो भिकारी याडी बापेरो जगे माई आशीर्वाद याडी बापेरो जगे माई आशीर्वाद माता पितारो
स्वामी तिन्ही तालेरो
भिकारी याडी बापेरो जगे माई आशीर्वाद। याडी बापेरो जगे माई आशीर्वाद। माता पितारो।
अरे नव मीना नव धन याडी तो ना पेटे मवगाई।
आहा
नव नाडी रो बेटा पाना पराई।
नव नाडी रो बेटा पाना पराई। नव नाडी रो बेटा पाना पराई।
कोणी भुले रो जगे माई आशीर्वाद।
आशीर्वाद। याडी बापेरो जगे माई आशीर्वाद।
वा वा।
माता पितारो।
हो हो हो। बलदेव जगदीश राठोड रेवाळ फुलवाडी अंदूर समिती एकवीस रुपया बहुमान धन्यवाद। चालू कार्य सुरुवात करतानी भिया ए याडी आणि बापेसरी को जगेरमय बेटारो दाता कोई छे और आवडा भगवान कोई छे। ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी माई कोरे ज्ञानेश्वरी माई को सकळ तीर्थाची या धुरे जया का माता आणि पितरे तयाशी सेविजे शरीरे कीर लोन कीजे।
हा
जन याडीर दीपक कळगे, जन बापेर दीपक कळगे, तीर्थ धाम जायर गरज छेनी।
हा हा छेनी
जना ईश्वर सिंह बापू को
काही
हा ईशनाथ भिया सामुती श्रावणेन आचो हेटेती आलाप दे रोज करन चाल आज बोलो करन एकावन्न रुपया बहुमान धन्यवाद।
वा वा।
राधेश्याम किशन पोलीस पटल्या ए पटेल साहेब समिती एकावन्न रुपया। कृष्णा भाऊ जाधव इंदुरे समिती सुद्धा एकावन्न रुपया बहुमान धन्यवाद। चालू कार्यान सुरुवात चालू कार्यान सुरू करण भजन को स्वामी तिन्ही जगेरो
भिकारी याडी बापेरो जगे माई आशीर्वाद।
वा वा।
याडी बापेरो जगे माई आशीर्वाद। माता पितारो।
हे तिन्ही तले म आओ तम आओ रे हिंडन।
वा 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 वा।
याडी बापे सरीग देव लाभेनी धुंडन।
याडी बापे सरीग देवा लाभेनी धुंडन। याडी बापे सरीग देवा लाभेनी धुंडन।
मोठो उपकार वरो कर्ज छर दुधेरो
जगे माई आशीर्वाद। याडी बापेरो जगे माई आशीर्वाद।
वा वा।
माता पिता रो।
हो, हो,
वा.
तिन्ही ताले माई तमा और हिंडना.
हा.
आ? याडी बापे सरीक देव लाभेनी धुंडना. याडी बापे सरीक देव लाभच काही धुंड?
वा वा. लाभेने.
अरे काशीन जाओ, प्रयागेन जाओ, तीर्थ मथुरान जाओ, તમને કોઈ પૂછે વાળ છે.
जाव. छे छे.
पण सारोदन तावडेम कती भंबळान घरा याडी कस बेटा मार कुंडा मार सोनो मार कळजो मारो फेफरो प्रभातीर कतवेतो बेटा कतेशिक तावडेम तपरो.
आ. वा. वा. हा.
आकाशेन पूछो याडी चीज काई रे, गगनेन पूछो भिया उ माता चीज काई रे, माता चीज काई भिया ओ याडी री ऊंचाई रे, बाप चीज काई भिया ओ जगे ती ऊंचाई रे।
वा.
बाप आकाशेती मोठो छ रे, याडी
वा वा वा.
हा.
गगनेती उचच. तू टाइम देख रोज काय करण हा वेगो अंदाजीच वेगो काही करण भिया.
हा.
हा ई आसो कार्य याडी आणि बापेरो पुन्हा पुन्हा लाभे नी करताना याडी बापेर सेवा करो, संतेर सेवा करो, येती जरूर तमेन मेवा मळच.
लाभे. हा. हा. वा.
येती मोठो देवी देवता छेचा बादेर माई शेवट शेवट एक बोलतानी जाया करतानी वेळेर अभावी वेळेर बंधनच करतानी आपले पुरता कार्य आताच रजालेन.
छे. हा. हा. हा.
जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वर सिंह बाबा.